Congress चे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले सुधीर खरटमल यांनी दोन हजार एकवीसमध्ये राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांच्यावरती सोलापूर शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र नेतेमंडळीचा भरणा असणारा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये गेल्या काही दिवसांपासून तीव्र मतभेद निर्माण झालेत. सोलापूर शहराच्या संघटनेत एकीऐवजी बेदिली दिसून येते. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळलेले सुधीर खरटमल यांनी शरद पवार यांनी नुकतंच बोलावलेल्या बैठकीमध्ये दांडी मारली आणि आपला कार्यकर्ता हा बैठकीला पाठवला. विशेष म्हणजे हा कार्यकर्ता पूर्वाश्रमीचा भाजपचा कार्यकर्ता होता, पण आपला जवळचा कार्यकर्ता म्हणून खरटमल यांनी त्याला पक्षाच्या बैठकीला पाठवलं. त्यामुळे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे केळापुरीतील नेते मंडळी चांगलेच भडकले आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूरमधील पदाधिकाऱ्यांनी त्याची तक्रार शरद पवार यांच्याकडे केली. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दोन दिवसांपूर्वी बारामती येथील गोविंद बागेमध्ये जाऊन पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्याकडे खरटमल यांच्याबाबत गाणं मांडलं. त्यामुळे तडकाफडकी होणाऱ्या पक्षांतर्गत घडामोडीमुळे खरटमल हे पक्षात नाराज होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज सुधीर खरटमल यांनी राष्ट्रवादी Congress पक्षात प्रवेश केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, भरणे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यासह सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव हे उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुधीर खरटमल यांचा राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाला हा धक्का बसला असून त्यामुळे नव्या शहराध्यक्षांवर थेट महापालिका निवडणुकीचा भार हा येऊन पडणार आहे. त्यामुळे खरटमल यांच्या जागी शहराध्यक्ष म्हणून कोणाची निवड होते हे आता पाहावं लागणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे यांचे नातू जयदीप साठे यांच्या विवाहाची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नुकतीच मुंबईमध्ये भेट घेतली. त्या बैठकीमध्ये साठे यांचा राष्ट्रवादी Congress पक्षात प्रवेश निश्चित झाला. या भेटीवेळी आमदार राजू खरे, जयदीप साठे व इतरही उपस्थित होते. राष्ट्रवादी Congress प्रवेशाबाबत बळीराम साठे म्हणाले, नातवाच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट झाली. त्या भेटीत राष्ट्रवादी प्रवेशाबाबत चर्चाही झाली. कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन लवकरच पक्षप्रवेशाची तारीख निश्चित करण्यात येणार आहे. मला पद मिळावं म्हणून पक्षात जात नसून सत्तेच्या माध्यमामधून सर्वसामान्यांची कामं होतील या उद्देशानं मी पक्षप्रवेश करत आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतल्यानंतर पक्षप्रवेशाची तारीख ही जाहीर केली जाईल असं त्यांनी सांगितलंय.